सकाळची पहिली किरणं आणि त्याच वेळी झाडावरून ऐकू येणारा तो ओळखीचा आवाज, चिवचिव टिवटिव. हे आवाज म्हणजे फक्त निसर्गाची ध्वनी नाहीत, तर आपल्या आयुष्याची सुरुवात करणारी गाणी आहेत. हे पक्षी आकाशाचे खरे कलाकार आहेत. त्यांच्या प्रत्येक उडीत, प्रत्येक आवाजात पृथ्वीचं संतुलन, निसर्गाचं सौंदर्य आणि जीवनाचं रहस्य दडलेलं आहे. ते झाडांवरील बियाणं दुसऱ्या ठिकाणी नेतात, कीटक खातात आणि पर्यावरणाचं संतुलन राखतात. त्यांच्यामुळे जंगलं जगतात आणि आपणही. लहानपणी आपण सर्वांनी कधी ना कधी पक्ष्यांना खाद्यपाणी दिलं असेल. घरटं पडलेलं दिसलं की उचलून झाडावर ठेवलं असेल. हे फक्त दया नव्हतं, हे मनाचं नातं होतं. आपण आणि पक्षी यांच्यातील गोड नातं. पण आता या सिमेंटच्या जंगलात त्यांचा चिवचिवाट कमी होत चालला आहे. मोबाईल टॉवर्स, प्रदूषण आणि हरवतं झाडाचं जग, या सगळ्यानं त्यांच्या जगण्यावर संकट आणलं आहे. पण अजून उशीर झालेला नाही. आपण पुन्हा हे नातं जिवंत करू शकतो. उन्हाळ्यात पाण्याची भांडी ठेवूया, झाडं लावूया आणि त्यांच्या घरट्यांसाठी जागा निर्माण करूया. पक्षी म्हणजे फक्त प्राणी नाहीत, ते निसर्गाचे संदेशवाहक आहेत. त्यांचं अस्तित्व म्हणजे पृथ्वीचं हृदय अजून धडधडतं आहे याचा पुरावा. पक्षी म्हणजे निसर्गाचं गाणं आणि आपण त्या गाण्याचा एक सूर आहोत. जेव्हा आपण निसर्गाचं रक्षण करतो तेव्हा आपण स्वतःचंही अस्तित्व जपतो. म्हणून चला पुन्हा जोडूया हे नातं, आपण आणि पक्षी यांचं मनाचं नातं. कारण आम्ही आहोत Yogdan Foundation, जिथं प्रत्येक प्रयत्न निसर्गासाठी असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि रोचक माहितीसह. तोपर्यंत निसर्गाशी नातं जपा आणि पक्ष्यांच्या गाण्याने दिवस सुरू करा.